वेकोलीच्या निलजई कोळसा खाणीत कार्यरत असलेल्या खाजगी कंपनीत स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या कारणावरून युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी सुरक्षा रक्षकांना धक्काबुक्की केल्याप्रकरणात शिरपूर पोलिसांनी 20 जणांवर गुन्हे दाखल केले. वेकोलीच्या निलजई कोळसा खाण क्षेत्रात माती खोदण्याचे काम हैदराबादच्या GRN construction कंपनीला देण्यात आले आहे. या कंपनीत कामासाठी शेकडो मजुरांची गरज असते, त्यामुळे कंपनी परराज्यातील मजूर आणून काम करते. त्यामुळे स्थानिकांना काम मिळत नाही. स्थानिकांना कामावर सामावून घेण्यासाठी नेहमीच वाद होत असतात. सोमवारी दुपारी 12 वाजताच्या सुमारास युवासेना पदाधिकारी आयुष ठाकरे हे 20 ते 25 कार्यकर्त्यांसह चारचाकी वाहनाने GRN construction कंपनीच्या निलजई येथील कॅम्पवर पोहोचलेत. कॅम्प मॅनेजर पुवाडी रामकृष्ण प्रसाद रामनायडू यांनी त्याला विचारणा केली असता आयुष ठाकरे यांनी तुमच्या कंपनीत किती कामगार काम करतात आणि स्थानिक बेरोजगार युवकांना कंपनीत नोकरी का देत नाही असे विचारून जोरजोराने ओरडण्यास सुरुवात केली. आयुष ठाकरे यांनी सोबत असलेल्या युवकांनी मॅनेजर यांना शिवीगाळ करून स्थानिकांना कामावर न घेतल्यास कंपनी कसं काम करते आम्ही बघून घेऊ अशी धमकी सुद्धा दिली. कंपनी आवारात घोषणाबाजी करीत युवकांनी वेकोली सुरक्षा रक्षकांना धक्काबुक्की केली. या प्रकरणी कंपनीतर्फे दिलेल्या तक्रारीवरून शिरपूर पोलीस ठाण्यात आयुष ठाकरे व अनोळखी 19 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.